दादा भोसले यांचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतोय. आणि तुमच्या सर्वांना विनंती राहील, भाई तुमच्यामध्ये आता बराच वेळ उपस्थित राहणार आहेत, शुभेच्छा थोड्या वेळाने स्वीकारतील. आपण सर्वांनी शांततेत आता बसून घ्या. तुमच्या सर्वांना बसण्याची नम्र विनंती आहे. लोकप्रिय नगरसेवक सन्माननीय शेखर मोरे पाटील हे देखील आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित होत आहेत, त्यांना देखील समोर येण्याची विनंती आहे. जयवंतदादा भोसले यांचं, सन्माननीय शेखर मोरे पाटील यांचं बाईंच्या या वाटचालीमध्ये
कामाचा आवाका बघितला बाबांच्या कामाचा. तसेच फिरोजभाईंना काल एक महत्वाची गिफ्ट दिली. आपल्या या विलासपूर भागासाठी वीस बेडचं अद्ययावत हॉस्पिटल प्रस्तावित केलेलं आहे आणि त्यासाठी त्यांचा पाठपुरावा मी काल बाबांनी शब्द दिला होता आणि काल ते मंजूर झालेलं आहे. त्याचा लवकरात लवकर सर्वे होऊन आता बजेटची तरतूद बाबांनी त्यासाठी बारा कोटीची केलेली आहे. खरंच असा कामाचा आवाका बघितल्यानंतर मी काल रात्री जवळजवळ तीन चार तास त्यांच्या गाडीतच होतो. सगळ्या त्या म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांनी काल दोन दिवस झालं वाढदिवसानिमित्त जे कार्यक्रम घेतले होते तर त्याचा रिव्ह्यू ते गाडीत बसून घेत होते. काय झालं, स्वच्छता कुठपर्यंत झाली, आणि त्यांची खरंच टीमवर्क जोरात आहे. ज्या त्यांच्या भगिनी आहेत संपूर्ण त्यांचे कार्यकर्ते अतिशय मनापासून जरी बाहेर जरी इथे नसले तरी अतिशय चोखपणे काम ते करत असतात. तर बाहेरनी कुणाचा म्हणजे कोण रागावलंय कोण रुसलंय याचं तमा न बाळगता आपलं काम चालू ठेवलं आणि त्याचं फलित म्हणून त्यांना अशी टीमवर्क लाभलं. अशा या बाईंना आज शुभेच्छा देण्यासाठी आमचे मित्र अमोलजी मोहिते चेअरमन साहेब, तसेच आमची मुलुक मैदान तोप अविनाश कदम, तसेच जयवंतदादा आप्पा पिसाळ असे मान्यवर उपस्थित राहिले. त्यांचं गोडोली गावातर्फे मी आभार व्यक्त करतो आणि परत एकदा फिरोजभाईंना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
फिरोजभाई पठाण, त्याचबरोबर आमच्या सर्वांचे नेते शिवेंद्रराजे भोसले यांचे कट्टर समर्थक, आज त्यांचा वाढदिवस होत असताना इथं उपस्थित असलेले ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर उपस्थित असलेला त्यांचा मित्र समूह, महिला महिला वर्ग, त्याचबरोबर इतर बंधू आणि भगिनी, वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना इथं उपस्थित असलेले माझे सहकारी आमचे पक्षप्रतोद अविनाशजी कदम, त्याचबरोबर माझे सहकारी जनता बँकेचे चेअरमन अमोलजी मोहिते, त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी नगरसेवक शेखर मोरे पाटील, त्याचबरोबर उपस्थित असलेले माझे दुसरे सहकारी बाळासाहेब पिसाळ आणि असंख्य आमचे असणारे सर्व सहकारी. वाढदिवस हा साजरे होत असताना वाढदिवस हा साजरी झालाच पाहिजे फिरोजभाई. वर्षातनं एकदा ज्या वेळेला वाढदिवस येतो त्या वाढदिवसाला आपले सर्व मित्र, आपल्यावर प्रेम करणारे ज्येष्ठ नागरिक, महिला, सगळे आपल्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते त्या निमित्ताने एकत्र येतात आणि एकत्र आले की सगळ्यांचा संवाद होतो आणि संवाद झाला की मग कामाला आणखी डबल गती येते, एक ऊर्जा येते आणि ती ऊर्जा तुमच्यात आहेच. पूर्वीपासून तुमची काम करण्याची जी धमक आहे ती खरोखरच वाखणण्याजोगी आहे. कारण कार्यकर्ता एवढा सहजासहजी घडत नसतो. आपल्याला दिसताना मोठं दिसत असतं की काय नाही फिरोजभाई मोठ्या प्रमाणात काम करतायत, पण त्या कामाच्या मागचं जे कष्ट आहे ते कोणाला दिसत नाही. समाजामध्ये काम करताना प्रत्येक गोष्टीचा त्याग करावा लागतो. म्हणजे कुटुंबाकडे सुद्धा दुर्लक्ष होतं, माणसांना पूर्ण वेळ द्यावा लागतो. बोलताना प्रत्येक माणसाच्या बाजू, त्यांचे असणारे प्रश्न सगळे समजून घ्यावे लागतात. ते समजून घेताना प्रत्येकाची सांगण्याची ढंग वेगळी असते, प्रत्येकाची बोलण्याची भाषा वेगळी असते, पण सगळ्यांना संयमानं सांभाळून घ्यावं लागतं. हे कार्यकर्त्याच्यात गुण असले की तो नंतर समाजापुढे नक्कीच मोठा होतो आणि हे गुण माझे सहकारी मित्र फिरोजभाई यांच्याकडे आहे. फिरोजभाई, अशाच पद्धतीनं आपण काम करतायत. या कामाचं मोल मगाशी सरांनी बोलून दाखवलं की नगरसेवक व्हायच्या आधी एवढी सगळी आपण जर कामं करतो तर नगरसेवक झाल्यानंतर आपण किती कामं कराल हे आज कुणीच सांगू शकत नाही. पण समाजासाठी आपण आत्तापासून वेळ देता, त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं, कितीतरी त्यांच्यावर समाजकार्य करताना बरीच संकट आले, आपण पेपर बी वाचले, बरेच संकटाला तोंड पण दिलं. तोंड कोण देऊ शकतो? तो सच्चा कार्यकर्ता आहे. समाजाची खरोखरच माझ्या पाठीशी ताकद आहे, सामान्य माणसाची, सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे, त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे असं समजून जो कार्यकर्ता काम करतो तोच कार्यकर्ता समाजामध्ये टिकतो. असे कितीतरी फिरोजभाई संकट येतात, वादळ येतात, हे अनुभव आपल्या पाठीशी असले तरी समाज आपल्या पाठीशी आहे. आणि एवढंच मी या ठिकाणी सांगेन की जे सहकारी आहेत, जे आजचे संयोजक असतील, नियोजक असतील, इथं उपस्थित असलेले त्यांच्यावर फिरोजभाईंच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते असतील, कार्यकर्त्यांनी असेच फिरोजभाईंच्या पाठीशी उभं राहून दुःखामध्ये त्यांच्या पुढं आणि सुखामध्ये त्यांच्या पाठीशी असावं आणि ज्येष्ठ नागरिकांनी असेच त्यांना आतापर्यंत जसं सहकार्य केलं, जसं मार्गदर्शन केलं, अशा पद्धतीनं मार्गदर्शन करावं, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या वतीनं फिरोजभाईंना मी लाख लाख शुभेच्छा देतो वाढदिवसानिमित्त आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये समाजकार्यामध्ये त्यांचं कार्य असणारं किंवा आम्ही सर्व सहकारी म्हणून त्यांच्याबरोबर त्यांच्या कार्यात त्यांच्याबरोबरीनं कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर काम करू आणि समाजासाठी आम्ही सर्व तत्पर, आम्ही सगळे त्यांच्याबरोबर उभं राहू, एवढंच या वाढदिवसानिमित्त सांगतो. आणि पुन्हा एकदा आयोजकांना मी मनापासून धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमाचं जे नियोजन केलं त्या नियोजनाबद्दल मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि चोवीस तास ॲक्टिव्ह असणारे आमचे सहकारी रवी पवार हे मागाशी पाठीमागं थांबले होते, कधी व्यासपीठावर न येता मागं राहून काम करतात. नक्कीच फिरोजभाईंच्या बरोबर त्यांचं योगदान असतंय, त्यामुळे त्यांचंही मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
पाच पाच आणि हा पाच सात म्हणजे सगळ्यांची साथ असलेला हा आपला हिरा, आपला सगळ्यांचा मित्र, भाऊ, बंधू, सगळंच काही असा फिरोजभाई यांचा वाढदिवस. तसं म्हटलं तर हा वाढदिवस मला वाटतंय की पाच जुलैला साजरा होतो असं नाही. दर महिन्याला तुमच्याकडे कुठला ना कुठला कार्यक्रम असतो, कुठला ना कुठला एखादा सण असतो आणि त्याचं औचित्य साधून सगळ्या आपल्या ज्येष्ठ नागरिकांना बरोबर घेऊन, तरुण सहकाऱ्यांना घेऊन, आणि फार मोठी ताकद म्हणजे महिला मंडळ हे इतकं ऍक्टिव्ह आहे. आम्ही साताऱ्यात सगळीकडे फिरतो, पण या भागातल्या महिला जेवढ्या ऍक्टिव्ह आहेत तेवढ्या साताऱ्यातल्या महिला ऍक्टिव्ह नाहीत, हे मी जबाबदारी सांगतो. आणि हे खरंच कौतुक आहे. जर महिला ऍक्टिव्ह असतील तर निश्चित आपल्या भागाचा, आपल्या शहराचा विकास होतो. महिला शिकली की घर उंचावतं, घर सुधारतं म्हणतात. तसंच हे सूत्र या भागातलं, या महिला इतक्या ऍक्टिव्ह आहेत आणि प्रत्येक गोष्टीत सहभाग घेतात. आणि त्या महिलांना हा भाऊ मिळाला आहे की जो ज्याच्याकडं नाही हा शब्दच नाही. कुठला कार्यक्रम असू दे, मग ते होम मिनिस्टर असू दे, नाहीतर हळदी कुंकू असू दे, गणेश उत्सव असू दे, गुढीपाडवा असू दे, काय कुठला असेल तो सण, शिवजयंती, शिवजयंती साताऱ्याच्या बरोबरीने तुम्ही साजरी करता. म्हणजे हे सगळे तुमच्यातली ऊर्जा जी आहे ती एकत्र येते आणि चांगल्या कामासाठी सगळीजण तुम्ही एकत्र येता आणि त्याचं नेतृत्व तुमच्या इथल्या इतकी नेते मंडळी असताना सुद्धा तुम्ही फिरोज पठाणकडे दिलं, याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. रवी पवार सारखा एक जाणकार आणि चोवीस तास सातही दिवस आणि तीनशे पासष्ट पासष्ट दिवस म्हणतो आता, नाही सात दिवस नको, कंटिन्यू लोकांच्यात असणारा, लोकांना वेळ देणारा, अडीअडचणी तुमच्या ज्या आहेत त्या आमच्यापर्यंत, महाराजांच्या पर्यंत आणून त्याला मार्ग काढून देणारा अमित महिपाल सारखा एक चांगला फायनान्सर म्हणतात, कशालाही नाही म्हणत नाही तो, कुठल्याही गोष्टीला, कुठलीही गोष्ट असेल तर लगेच हात वर असतो फिरोजभाईंप्रमाणेच. अशी सगळी मंडळी तुमच्या भागात आहेत. हा निश्चित खजिना. आणि मी तर म्हणेन या भागाचं लोक खरंच नशीबवान आहेत, कारण माणसं मिळत नाहीत काम करायला. कोविडच्या काळात तुमच्या इथलं जे काम झालं ते म्हणजे उल्लेखनीय आहे. कुठं कशाचेच कमी पडून दिलं, भाजी नाही, दूध नाही, काय अंडी काय, म्हणजे खरोखरी जेव्हा अख्खा जग अडचणीत जातो तेव्हा विलासपूरमध्ये मात्र व्यवस्थित सगळ्यांची दिनचर्या चालली होती. आणि हे सगळं श्रेय जर म्हणाल तर या टीम वर्कचं आहे. मग महिला मंडळी असतील, तरुण कार्यकर्ते असतील, ज्येष्ठांचं मार्गदर्शन असेल, आणि ह्यामुळेच ते शक्य झालं. आणि ह्याचं फिरोजभाईंनी घेतलेला भाग, सहभाग हा उल्लेखनीय आहे, आपल्याला माहिती आहे. अशीच मंडळी सातारा शहरात ठिकठिकाणी व्हावीत आणि साताऱ्याचा निश्चित उद्धार जो चाललाय त्यात भर पडावी अशीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आताच आपलं बेड, वीस बेडचं हॉस्पिटल आपलं मंजूर होतंय. मला आता असं वाटतंय नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर तुमच्याकडे एखादा खडा टाकायला सुद्धा जागा उरणार नाही. किती म्हणजे इतकं भरपूर काम या भागात झालेलं आहे. आणि हे मी कुणालाही एकाला श्रेय देत नाही, शिवेंद्र बाबांची जे सगळे कार्यकर्ते आहेत या सगळ्यांचं श्रेय आहे. आणि या सगळ्यांनी एकत्र राहिल्यामुळंच आपल्याकडे एवढे फंड्स आले, एवढी कामं झाली आणि नवनवीन कामं आपली चालू आहेत. याला सगळ्यांना तुम्हाला धन्यवाद देतो. आणि फिरोजभाईंना असंच काम करत राहा, देव अशीच बुद्धी त्यांना अजून देऊ दे, ज्यादा कामं व्हायची आणि सगळ्यांचं एकत्र टीम वर्क असंच राहू दे अशी शुभेच्छा देऊन थांबतो. आणि त्यांना वाढदिवसाच्या माझ्या माझ्या कुटुंबातर्फे, नगर विकास आघाडीतर्फे, पतसंस्था फेडरेशनतर्फे खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.
दादा असू दे, जयवंत दादा, अमोलजी मोहिते, शेखर पाटील, आप्पा पिसाळ, खाडेसाहेब, पवार सर आणि इथंच सगळ्या या बाजूला माझ्या माता भगिनींनो, सर्वांचं नाव घेत नाही, व्यासपीठावरचे सर्व मान्यवर आणि इथं बसलेले सर्व माझे ज्येष्ठ आणि माझ्या समोर बसलेले सर्व माझ्या माता भगिनींनो आणि माझ्या मागच्या बाजूला आहेत सगळे माझे युवक मित्र. हा वाढदिवस अविदादा अमोलजी मोहिते आणि जयवंतदादाला सांगतो, शेखर पाटील, मी तुमच्या सगळ्यांपेक्षा ज्युनियर आहे. मला एवढीच विनंती करायची आहे तुम्हाला, बाबांच्या माध्यमातून तुम माझ्यासारखा छोटासा कार्यकर्ता तुमच्याबरोबर असावा, ही मी माझ्या विलासपूरच्या लोकांच्या वतीनं मी विनंती करतोय. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना तुम्ही बरोबर घेऊन चालावं अशी माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, तसं काही नाही होणार, माझ्याकडनं काही चुकणार नाही. तुम्ही सिनियर माणसं आहेत, मी सिनियरचा आदर कायम राखणार आहे. मला खास करून दादा बोलले, जयवंत दादा बोलले, अविदादा बोलले, शेखर पाटील बोलले, सर बोलले, माझं एवढं कौतुक केलं. हे सर्व त्या कौतुकाच्या मागं एक व्यक्तिमत्व आहे, ते माझे श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले. माझ्या महाराजांना मला या, या विलासपूरला घडवलंय. आणि विलासपूर गोळीबार मैदान असू दे, विलासपूर असू दे, शाहूनगरचा भाग असू दे, जेव्हा भाऊसाहेब महाराजांपासून बाबांच्यावर प्रेम करणार आणि भाऊसाहेब महाराजांच्यावर प्रेम करणारी माणसं इथं खूप काही बाबांचे शिक्षक बी आहेत, काही भाऊसाहेब महाराजांच्यावर प्रेम करणारी, भाऊसाहेब महाराजांच्या बरोबर काम केलेले इथं सगळी मंडळी आहेत. सगळीजण या भागातली लोक भाऊसाहेब महाराजांना बाबांच्यावर प्रेम करतात. त्याचबरोबर मी बाबांच्या बरोबर असतो, मी एकटाच नसतो, सगळीच बाबांच्या बरोबर असतात. पण बाबांच्या बरोबर असल्यामुळं मला बी लोक हळूहळू प्रेम करायला लागले. त्याचबरोबर माझ्या इथं असलेले सर्व विकास कामं हे बाबांच्या माध्यमातून चाललंय. मा-, आवीदादा बोलले की खरंय, छत्तीस कोटी रुपये दिले, मधी पाण्याची स्कीम आणली, परत आता या पॅरेंट स्कूल ते पालवी चौक चार कोटी ब्याण्णव लाख रुपये दिले. माझ्या विलासपूर गोळीबारला माझ्या हिशोबानं आवीदादा सारखा आकडा काढत असतो, कारण की आवीदादा सगळे आकडे ठरवत असतो. अमोल मोहिते, आवीदादा हे सगळे वाड्यात बसून ठरवत असतात कुठल्या वार्डात काय टाकायचं. माझ्या दोघांची सारखी आमची होत असती, पण हे सिनियर मंडळी आहेत, मला समजून घेतात. मी नाही म्हणलो माझ्या वार्डात हे काम टाकायचंय, पहिलं नाही म्हणतात दोघं बी, अमोल मोहिते आणि आवीदादा पहिलं नाही म्हणतात, पण माझं काम पहिल्या पाचव्या नंबरला हे असतं, एवढंच मला त्यांना ते-, त्यांचं सगळ्यांना स्वागत करायला पाहिजे. कारण की बाबा त्यांना लिस्ट बनवायला सांगतात की दोघं माझे काम नाही म्हणत नाहीत आणि काम टाकतात. पहिलं नाही म्हणतात पण शंभर टक्के पाचव्या सहाव्या नंबरला काम असतं. बद्दल त्यांचं दोघांचं अभिनंदन. आणि विलासपूरच्या जे कामाची गती चालली अविदादा, म्हणजे माझ्या हिशोबानं जेव्हापासनं हे सरकार बदललं, देवेंद्र फडणवीस साहेब असू दे, एकनाथ शिंदे साहेब असू दे आणि अजितदादा असू दे, बाबांच्या माध्यमातून जी काम चाललंय, साताराचा विकास आणि सातारा जावलीचा विकास ज्या पद्धतीनं चाललाय हे आपले लाडके आमदार त्यांच्यामुळे चाललंय. पण हे सरकार बदलल्यानंतर माझ्या विलासपूरला माझ्या खात्रीनुसार आतापर्यंत पस्तीस कोटी रुपये फक्त विलासपूरला लाईट लावण्यासाठी, गटर करण्यासाठी आणि रस्ता बनवण्यासाठी हे आपल्या आमदार साहेबांनी दिलंय. आज ते नाहीयेत, त्यांचं बरं खरं आज सगळ्यांना टाळ्या वाजवून सत्कार करायला पाहिजे. आज देशाच्या आपल्या इंडियन टीमच्या कॅप्टनच्या बरोबर त्यांचा फोटो आला आणि त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांनी ओळख करून दिली. मी तिथं माहिती घेतली, ओळख करून अशी दिली, सातारचे छत्रपती घराण्याचे रा-, राजे शिवेंद्र राजे आणि पाच चौथ्या टर्मला आमदार आहेत. ते स्वतः तो रोहित शर्मा स्वतः म्हणले, तुम्ही एवढ्या लवकर आमदार झाला, वय विचारत होता बाबांना, तर बाबांना त्यांना वय बी सांगितलं. म्हणजे आता बाबांची टर्म पाचवी टर्म आहे. ही पाचवी टर्म ही तुमच्या सगळ्यांसाठी, तुमच्या सगळ्यांच्या ताकदीनं आणि तुम्ही सगळीजण बरोबर आहेत, ही पाचवी टर्म सगळ्यात जास्त मतानं आपण बाबांना निवडून द्यायचंय. ज्या पद्धतीनं उदयन महाराजांना सगळ्यात जास्त सातारा तालुक्यातनं, सातारा जावली तालुक्यातनं मतदान केलं, की तुम्ही सगळ्यांना बाबांच्या नेतृत्वात आम्ही सगळ्यांना काम केलं, ज्या पद्धतीनं बा उदयन महाराजांना निवडून दिलं त्या पद्धतीनं बाबांना ह्या विलासपूर गोळीबारला अविदादा, अमोलजी मोहिते, जयवंतदादा, शेखरदादांना मी सगळ्यां सगळ्यांच्या ह्यांच्या वतीनं तुम्हाला वचन देतो, ज्या पद्धतीनं बाबांना मतं पडायला पाहिजेत, ज्या पद्धतीनं बाबांना ह्या विकास कामासाठी ह्या गोळीबार विलासपूरला पैसे दिलेत, मी रवी भाऊ भैया असू दे, अमित मैपाल असू दे आणि माझ्या वैष्णूताई, पूनमताई, रुपालीताई आणि माझ्या सगळ्या बसलेल्या माता भगिनींनो, ज्येष्ठांच्या वतीनं मी तुमच्या वतीनं सगळ्यांना यांना ग्वाही देतो, सगळ्यात जास्त साताऱ्यात बूथ बूथवर मतदान दिसल ते विलासपूर गोळीबारला दिसल, एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना माझ्या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला एक सांगतो. तुम्ही बाबांनाही सांगा, मी नाही दिले मतदान तर मला तिकीट देऊ नका, एवढं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. म्हणजे तुमच्या जागती मी बोलतोय, बोलू का? हा, नव्याण्णव टक्के बाबांना मतदान व्हायला पाहिजे, एक दोन टक्का मतदान इकडे तिकडे व्हायला पाहिजे. आता आपल्या नेत्याची इलेक्शन आहे, आपला जो नेता आपल्यासाठी रात्रंदिवस त्या विधान भवनात, त्या मंत्रालयात न जेवता खाता पिता आपल्या सातारसाठी आणि आपल्या जावलीसाठी विकासासाठी आपले महाराज आपले पळतात, त्यासाठी पाचवी टर्म आहे बाबांना सगळ्यात जास्त मतात या सातारा आणि जावली तालुक्यातनं पडायला पाहिजे. आणि राज्यात सगळ्यात जास्त मतांना बाबा निवडून यायला पाहिजे तर मंत्री होत्या. कारण की ह्या वरिष्ठांना बी माहित असू दे, सगळ्यात जास्त लीडनं या शिवेंद्र बाबा आल्यात, त्यामुळे पहिल्या झटक्यात बाबांना मंत्रीपद कॅबिनेट मिळायला पाहिजे. त्यात त्यात सगळ्यांची तुमची मदत लागणार आहे, सगळ्यांची साथ लागणार आहे. आपल्या नेत्याला आपणच मोठं करायचं असतं. त्यामुळे मी तुमच्या वतीनं ह्या चौघा पाच जणांना, सिनियर माणसांना मी तुमच्या वतीनं ग्वाही देतो, सगळ्यात जास्त नव्याण्णव टक्के अविदादा मा-, मतदान नाही झालं या विलासपूरला तर मला तिकीट बी देऊ नका, मी ह्यांच्या वतीनं सांगतो. मला एवढी खात्री आहे. म्हणजे माझ्या भगिनींच्या तर तुम्ही म्हणला लेडीजचं, ह्यांच्यावर तर एवढी खात्री आहे. मला आज खरोखर सकाळपासून मी कार्यक्रम करतोय, सकाळपासून मी आठ वाजल्यापासून फिरतोय, पण मला असं वाटायला लागलं, इतक्या दिवस मला वाटत नव्हतं मी पास झालोय का नाही, पण मला शंभर टक्के खात्री आहे तुमच्या आशीर्वादाने मी पास झालोय आज सांगतो. म्हणजे कुठली शाळा काही होऊ दे, मी पास होणार आहे का नाही, पण तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असेल तर मी पास होणार आहे, मला आज खात्री झालेली आहे. मी दुपारीच विचार केला आपण शंभर टक्के पास होऊ शकतो, पण तुम्ही तिकीट द्या एवढंच मला विनंती आहे. तर परत तिकीट देताना म्हणाल थोडंसं अडचण आली काय आली, फक्त तुम्हाला सगळ्यांना ज्येष्ठांना माझी विनंती आहे, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना ज्येष्ठांना तुम्ही बरोबर घ्या आणि मला तिकीट द्या. तुमचं पुढं काय होईल, काय मागं पुढं काय होईल तो विषय वेगळा आहे, पण मला तिकीट द्या एवढंच मला तुम्हाला वाढदिवसानिमित्त विनंती करायची आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो, तुम्ही सगळेजण आला, माझ्या महिला भगिनींचं मनापासून आभार मानतो, ज्येष्ठांचं मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. माझ्या वाढदिवसानिमित्त माझं विलासपूरचे सर्व नागरिक, माझे चिमुकले, सर्व माझ्या माता भगिनींनो, इथं असलेले माझे या गोळीबार विलासपूरचे सगळे ज्येष्ठांना मी तुम्हाला खूप खूप आभार मानतो. तुम्ही प्रत्येक वेळा माझ्या सगळ्या कार्यक्रमाला भरपूर संख्येने असता. पुन्हा एकदा माझ्या इथं महिला वर्ग काय काम करायला जातात त्यांना मी रेनकोट आणल्यात. सकाळपासून जे काम चाललेलं हे खूप चांगलं झालं. हो, मला खास करून सांगितलं दादा, ह्या वाढदिवसाला फिरोज पठाणनं एक रुपया बी खर्च केला नाही. ह्या वाढदिवसाला फिरोज पठाणनं शपथ सांगतो एक रुपया बी खर्च केला नाही, सर्व माझ्या मित्रांना खर्च केलाय. आबा हा आबा हा आबा, thank you thank you thank you आबा, धन्यवाद. ह्या वाढदिवसाला माझ्या सर्व मित्रांना खर्च केलाय. माझ्या मित्रांचे सर्व कार्यकर्ते, एकही माझा कार्यकर्ता नाही, माझ्या बरोबर जवळ असलेले सगळे मित्रांचे मी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या दिवशी या चेहऱ्यावर मुख्यमंत्री भीती दिसेल ना, त्या दिवशी आपला खेळ.
सर्वांनी टाळ्या वाजवून या वाढदिवसाचं आदर्श चिंतन करूया. वाढदिवसाच्या शुभेच्छा, सदिच्छा, शुभचिंतन व्यक्त करूया.
हॅलो हॅलो, बाहेरले घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. समोसेचं नियोजन केलेलं आहे.
शिवेंद्र राजे भोसले. राजे
सूरज जगताप, योगेश धोनी.
विश्वासू सहकारी माननीय फिरोज भाई पठाण यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. One and only Firoz भाई पठाण, फिरोज भाई पठाण. फिरोज भाई पठाण. फिरोज भाई पठाण. ज्या साईडला दर्शन करायचा विचार करता तुम्ही, त्या साईडला वन साईड किंग आहे आम्ही. फिरोज भाई.